देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग सदतीस. Tilottama Aani Soond-Upsoond. सर्व देव आपल्या समोर विनम्रपणे उभे आहेत हे पाहताच ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटलं. मी तुम्हाला तुमचा इंद्र शोधून दिला आहे. त्याला घेऊन स्वर्गलोकी परत जाण्याऐवजी येथे काय करीत आहात? त्यानं विचारलं. आमचा इंद्र आम्हाला परत मिळाला. आम्हाला आमचा अनंत काळ हरवलेला राजा मिळाला. पण हे निर्मात्या, आमची समस्या वेगळीच आहे आणि या क्षणी त्यातून तुम्हीच मार्ग काढून देऊ शकता यावर आमचा विश्वास आहे. नारद म्हणाला. अशी कोणती समस्या आहे? ब्रह्मदेवानं नवलानं विचारलं. नारद म्हणाला, हे प्रभू, पृथ्वीवर हाहाकार माजला आहे. आर्यांचे सर्वत्र पराभव झालेत. हरलेल्यांच्या कत्तली करण्यात आल्यात. ऋषीही त्यातून सुटले नाहीत. वेदकर्ते ऋषीही गिरिकंदरात लपून जीव वाचवायचा प्रयत्न करीत आहेत. सारे मानव आता सुंद उपसुंद या असुरांच्या दास्यात गेले आहेत. सुंद उपसुंद पृथ्वी जिंकल्यानंतर आता स्वर्गावर स्वारी करण्याच्या बेतात आहेत असे आम्ही ऐकतो. ब्रह्मदेवानं विचारलं, असे आहे तर तुम्ही त्यांच्याशी युद्ध का करत नाही? कोण आहेत हे सुंद उपसुंद? हे परमपित्या, आमची शक्ती तोकडी आहे, तर सुंद उपसुंद या जुळ्या भावांची शक्ती अफाट. त्यांची सेनाही फार मोठी आहे. शुक्राचार्यांनी त्यांना काही नव्या शक्तीही दिलेल्या आहेत. अशा अवस्थेत त्यांच्याशी युद्ध करणे आम्हाला अशक्य आहे. सुंद उपसुंद हे निकुंभ या असुराचे पुत्र. निकुंभाला हरवून आर्यांनी त्याची हत्या केली होती आणि त्याचा संताप येऊन हे दोघे असुर आर्यांचा संहार करीत आहेत. पृथ्वीवरील यज्ञ बंद पडलेत आणि वेदांचा मंगलघोष पुरता थांबलेला आहे. आपणच काही मार्ग काढावा अशी आमची आपणास विनंती आहे. ब्रह्मदेव यावर विचारात पडला. मग म्हणाला, देव हो, मी सृष्टी निर्माण केली तेव्हाच प्रत्येक इच्छेला प्रतिइच्छा आणि क्रियेला प्रतिक्रिया असणारच असा नियम घालून दिला होता. देव आहेत तर असुर असणार आणि तसेच मानवही संतुलन साधण्यासाठी जन्माला येणार हे भाकीत मी वर्तवले होते. निकुंभाची निर्दय हत्या करून हे संकट तुम्हीच ओढवले आहे. मी सृष्टी निर्मितीनंतर सृष्टीच्या कारभारात दखल देत नाही. मग मी तुमची मदत
Sample complete. Ready to continue?